कर्जत तालुक्यातील अवैध गॅस वितरकांवर कारवाईसाठी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. अहिल्यानगर, दिनांक 30 डिसेंबर 2025. कर्जत तालुक्यातील अनेक गॅस वितरक एजन्सींच्या चौकशी अहवालात गंभीर त्रुटी व दोष आढळून आले असून त्यांच्यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी दत्तात्रय सोनवणे अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. तालुका पुरवठा निरीक्षण अधिकारी योगेश बोकडे यांच्याकडून प्राप्त झालेल्या चौकशी अहवालानुसार अनेक गॅस वितरकांकडे परवाने संपुष्टात आलेले असतानाही मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर गॅस वितरण सुरू आहे. राशीन येथील मे कोठारी इंडियन ग्रामीण वितरक यांचे गोडाऊन सुमारे 5000 लोकसंख्या असलेल्या लोकवस्तीत असून भविष्यात एखादी दुर्घटना घडल्यास मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सिद्धिविनायक गॅस वितरक यांचे गोडाऊन राशीन येथील जिल्हा परिषद शाळेच्या भिंतीलगत असून त्यांच्याकडे कोणताही स्फोटक परवाना नसल्याचे चौकशी अहवालात स्पष्ट झाले आहे. मात्र तरीही त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. याशिवाय कर्जत येथील मे बाबर एंटरप्राइजेस यांच्या अहवालातही अनेक गंभीर दोष आढळून आले असताना आज तागायत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. बहुजन समाज पार्टीच्या वतीने गेल्या 2 वर्षांपासून याबाबत सातत्याने पत्रव्यवहार व पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र कर्जत पुरवठा निरीक्षण अधिकारी व जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडून आमच्याकडे अधिकार नाहीत अथवा पुढील विभागाकडे पत्र पाठवले आहे अशी टोलवाटोलवीची उत्तरे देऊन प्रकरण झाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. तरी कर्जत तालुक्यातील लोकवस्तीत असलेली सर्व अवैध गॅस गोडाऊन तात्काळ बंद करून ती सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावीत. तसेच अवैध गॅस वितरकांना पाठीशी घालणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीने केली आहे. यावेळी बहुजन समाज पार्टी कर्जत जिल्हा प्रभारी दत्तात्रय आत्माराम सोनवणे, विधानसभा अध्यक्ष आनंद कांबळे, जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शहानाबाज शेख, जिल्हा महासचिव राजू शिंदे, भाईचारा अध्यक्ष उमाशंकर यादव, सुरेश वाघमोडे, सागर मदने, देविदास ढवळे, गंगूबाई चिंधे, भालचंद्र मदने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शहानाबाज शेख म्हणाले की, कर्जत तालुक्यातील अनेक गॅस वितरक एजन्सींचे गोडाऊन लोकवस्तीत असून तेथे कोणतीही सुरक्षितता व्यवस्था नाही. चौकशी अहवालात गंभीर दोष स्पष्ट झाले असतानाही संबंधित अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या अवैध गॅस वितरकांवर तात्काळ कठोर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा बहुजन समाज पार्टी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. News report, Zaheer Sayyad.
मी दत्तात्रय आत्माराम सोनवणे, बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी.
मी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला आम्ही बसलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून, 1 ते 1.5 वर्षापासून साहेबांना आम्ही निवेदन देत आहे की अवैध गॅस वितरक आहे, हे गॅस वितरकांची चौकशी होऊन हे कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. कारण विषय असा आहे की राशीनमध्ये आणि कर्जतमध्ये मराठी शाळेच्या जिल्हा परिषदेची शाळा आहे, शाळेशेजारील जे गॅस गोडाऊन आहे, हे गॅस गोडाऊन अतिशय धोक्याचे आहे आणि हे गॅस गोडाऊन कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. त्यावेळी वारंवार साहेबांना आम्ही पत्र देऊन पत्र बऱ्याच वेळा दिले, पण ते काही बंद झालेलं नाही. 15 ऑगस्टला बी आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्याच्या अगोदर एक 2-3 दिवस ह्या ऑफिसला बसून कसलीही कारवाई झालेली नाही आहे. तरीही मी अद्याप हे गोडाऊन राशीनमधले विना परवाना गॅस आहेत कर्जत तालुक्यातील, हे कायमस्वरूपी बंद करण्यात मागणी करत आहे आणि हे बंद व्हावेत. आणि जे कोठरे इंडियन गॅस आहे राशीनमध्ये, हे कंपल्सरी 10,000 लोकांच्या लोकसंख्येमध्ये कोठरे इंडियन गॅस आहे. हे लोकवस्तीमध्ये आहे, तिथं चर्मकार वस्ती आहे, कुंभारवाडा आहे, चांबरवाडा आहे. हे लोकवस्तीत गोडाऊन असून हेही देखील मी बंद करण्याची मागणी करत आहे, पण हे बंद होत नाही. हे बऱ्याच दिवसापासून निवेदन देऊन हे बंद झालेलं नाही, तरी ते बंद करण्यात यावं. तरी साहेबांना विनंती करतो की बुवा हे जर गॅस गोडाऊन बंद नाही झाले तर आम्ही उपोषण सोडणार नाही आणि उपोषणाला आमरण उपोषण करणार आहे.
गोडवाने गॅसचं अशी क्वार्टर यांचं लहान लहान लेकरं आहेत आमची सगळे, माहीत ते सगळ्या घरालाच किटू नये एकदम थोडेसेच मध्ये अंतर आहे ना, तर घराला चिटकू नये. आम्हाला भ्याव वाटतं रात्री रात्री तर बारबीर होईल म्हणून. बाहेर काढावं त्यांनी, बंद करा, नाही तर बाहेर काढा तिकडं.
जय भीम, जय भारत, जय संविधान. मैं शेख शाहनवाज, बहुजन समाज पार्टी के जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही इकडं उपोषणाला बसलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.